डॉ सुभाष शंकरराव बोबडे अध्यक्ष, विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळ, खामगाव यांना लाइफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड. शैक्षणिक, सामाजिक आणि एन सी सी क्षेत्रातील बहुमोल कार्याचा बहुमान. खामगाव. शैक्षणिक क्षेत्रातील अढळ निष्ठा, संस्था विकासातील दूरदृष्टी, व्यवस्थापनातील प्रामाणिकता आणि तरुण पिढीतील नेतृत्वगुण जगवण्यासाठी केलेल्या असामान्य कार्याचा गौरव म्हणून विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान अध्यक्ष आणि ज्येष्ठ शिक्षणप्रेमी डॉक्टर सुभाष शंकरराव दादासाहेब बोबडे, अध्यक्ष, विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळ, खामगाव यांना प्रतिष्ठेचा लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. तेरा महाराष्ट्र बटालियन एन सी सी खामगाव यांच्या वतीने हा बहुमोलाचा अवॉर्ड जाहीर करण्यात आला आहे. एन सी सीच्या एका कार्यक्रमात अत्यंत प्रतिष्ठेचा हा award Colonel Omesh Shukla, commanding officer, तेरा महाराष्ट्र बटालियन एन सी सी खामगाव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.